ब ब. सर्व माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, कारण हा छोटासा व्हिडिओ टाकायचं कारण आजचं बघा परिस्थिती काय आहे. आज सगळं खाणं रासायनिक झालंय, शरीराने ताकदी राहिल्या नाहीत आणि आता जास्त आजार कोणता वाढला आहे? पॅरालिस. पॅरालिस झाला, आताच्या मुलाला कामही करता येत नाही, कुणाला बोलताही येत नाही, तो संसारात आनंदी नसतो. लग्न झालं, लहान लेकरं, पत्नी, कारण त्या पत्नीला शारीरिक सुख असो, मानसिक मानसिकता सुख असो भेटत नाही. किंवा लेकरांना इकडं तिकडं फिरायला न्यायचं, लेकरांना खाऊ पिऊ कुठं हॉटेलला, कुठं छोट्या मोठ्या, कुठं गाडीवर न्यायचं, कुठं बाजारात न्यायचं, कुठं काय आपल्या पत्नीला लेकरांना, कारण हे आपण सुख किंवा हे आनंद देऊ शकत नाही. कारण म्हाताऱ्या माणसाची तरी शंभर वर्षाची अवकळा तरी बरी असेल, तो चालतो, खातो, पितो. म्हणून मला या पॅरालिसचं एकच सांगायचं आहे, कारण ही अशी अवस्था खूप वाईट झालेली आहे तरुण पिढी. पॅरालिस झाला तो संपला. म्हणून मला सांगायचं आहे, ज्या पॅरालिस झाला त्याच्या बायकोनं कसं जीवन जगावं. अरे एखादे गा एखाद्याचे माणसं संसारात सुखी राहिलेली, एखाद्याचा नवरा गाडीवर नेतो आपल्या पत्नीला, आपल्या लेकरांना सुखी ठेवतो, त्यांना गाडीवर नेतो, त्यांना काकाला नेतो. ही पत्नी पाहून किती जीवन जाळत असेल. माझा पती असता तर चांगला काय राहिला. अरे पॅरालिस झाला म्हणजे मेल्यातच जमा आहे तो, कारण त्याला काम करता येत नाही, त्याला बोलता येत नाही, त्याला चालता येत नाही, त्याला सुख आनंदी घेता येत नाही, काहीच नाही, काहीच करता येत नाही, कारण सगळं शरीर होतोय. ह्याला किती अवघड आहे, किती हे मग ते बाई असो गडी असो, ह्या तरुण वयात होणं आणि जिंदगी शेवट काढणं किती अवघड आहे. तर हा मी तुम्हाला माझा व्हिडिओ दाखवत आहे. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज काय परिस्थिती आहे, कशी आहे, मी थोडं माझ्या गुन्हा मला मला जी कला आहे त्या कलेतून मी ॲक्टिंग करून दाखवत आहे, तर बघा तुम्ही. धनी काय करून घेतलाय तुम्ही? दारू पिऊ नका म्हणत होते, टेन्शन घेऊ नका म्हणत होते, आता हे पॅरालिस झाला तुम्हाला, आता काय करू? आता लेकरू कसं सांभाळू दोन? काय वनवास आला माय बाबा.
धनी पिऊ नका म्हणत होते, टेन्शन घेऊ नका. आता पॅरालिसिस झाला, आता चार लेकरं कसं सांभाळू, काय करू, एकटी बाई कशी राहील, काय करल आता, काय करे, बापरे अवघड झालं. एकीकडं आड एकीकडं विहीर, माग काट्या, पुढं जाता येना, आता काय करू. <laughs> आ, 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 ओ, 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 अवघड झालं. बांधवांनो, खूप वाईट वाटतं ही परिस्थिती पाहून. हे कुणाच्या अशा आयुष्यात येऊ नये. वैरी जरी असला तर सुखी असावा, चांगला राहावा, आनंदी राहावा, समाधान राहावा. शरीर हे सगळ्यात मोठी संपत्ती आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध काय म्हणतात, शरीर हे सगळ्यात मोठी संपत्ती आहे. पैसा आजही येतो जातो, उद्याही कमवू शकतो, कधीही कमवू शकतो, पण हे शरीर हे सगळ्यात मोठी संपत्ती आहे. या शरीराला काही झालं तर पुन्हा दुरुस्त होणं कठीण आहे, लय सावरावं लागतं. म्हणून पॅरालिसिस जर आपल्याला होऊ नये किंवा आपलं शरीर सुरक्षित ठेवायचं असेल तर एकच मला सांगायचं आहे, रोजच्या रोज व्यायाम करा, ध्यान करा किंवा वेळेवर जेवण करा, आराम करा, झोप घ्या किंवा टेन्शन घेऊ नका, कुणाला वाईट बोलू नका, कुणाच्या वाईट मार्गाला चालू नका, कुणाला निंदू नका, कुणाच्या चाड्या चुगल्या करू नका, गर्व करू नका, अहंकारात जाऊ नका, मीपणात जाऊ नका. जो माणूस मीपणात असतो मग हे असे काही आजार वाढतात. आणि मीपणा हां मोकळेपणानं जीवन जगा, मन मोकळं ठेवा, खूप फ्री मनाने बोला आणि आनंदात चला, तरच आपण सुखी राहू, सुखी आनंदानं राहू. कारण माणूस हा धावपळीच्या युगात काय शोधतंय तर सुख शोधतंय. आनंदी राहण्यास आनंद, सुख, समाधान हे शोधतंय, पण ते भेटत नाही. हे कसं भेटल? तर बुद्धाने सांगितलं, तुझं आहे तुझ्यापाशी, पण तू तुझा मार्ग चुकत आहेस. तर शिक्षण घ्या, आचरण करा, शरीर, कारण बुद्धाने हजारो वर्षांना सांगितलं की ध्यान केलं पाहिजे. आपण ध्यान केलं, रोजचं पाच दहा मिनिट जरी बसलो सकाळी सकाळी उठल्या उठल्या संध्याकाळी, तर ध्यान केलं तर मन फ्रेश होतं. आंघोळ जर केलो तर कसं शरीर स्वच्छ होतं, तसं मनही स्वच्छ होतं. मनातला अहंकार, विकार, आळसपणा, अज्ञानपणा, टेन्शन, हे मला ह्यानं मला असंच म्हणलं, त्यानं मला तसंच म्हणलं, मग उद्या कसं होईल, हे सगळं विसरून जायचं, सगळं उशी विसरून जायचं.
कारण जे मागलचं जे आहे ते सगळं विसरून जायचं आणि पुढे आनंदानं जीवन जगायचं. आनंदानं राहा, गुण्या गोविंदानं राहा. एक म्हणून मी हे असं व्हिडिओ टाकून माझे जे माझ्या अंगातले गुण आहेत, माझे मी भावनिक होऊन टाकतोय. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ टाकत आहे, छोटासा मी प्रयत्न करत आहे. तर हा बघत चला. जर तुम्ही सबस्क्राईब करा, काय तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करा, क कमेंट म्हणजे कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण मी साधं सोपं, मी काही फार शिकलेला नाही, मला काही येत नाही. मी एक समाजकार्य करत आहे, समाजाचं प्रबोधन समाजापर्यंत देत आहे किंवा समाजामध्ये प्रबोधन व्हावं, कुठंतरी आजच्या तरुण पिढीला नवी दिशा देण्याचं काम, तरुण पिढीला कुठंतरी मार्ग दाखवण्याचं काम करीत आहे. आजकाल कसं झालं आहे, मोबाईलवर इंस्टाग्राम असो, यूट्यूब असो, कारण जिथं मनोरंजन, जिथं हशी मजा आहे आज तेच पाहिलं जातं. चांगले विचार म्हणलं की फार बोटावर मोजणे इतके कमी आहेत. तर आम्ही चांगलं दाखवण्याचं काम करीत आहे. चांगलं काहीतरी आज तरुण पिढीनं काहीतरी घ्यावं, लेकरांनी घ्यावं आणि त्यांच्या जीवनात चांगलं आयुष्य घडावं, हेच मला एवढंच सांगायचं आहे. तर हा बघत चला, व्हिडिओ पूर्ण करा. काही चुकलं हुकलं असेल तर आपली क्षमा करतो, मला क्षमा करा. आणि चला, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. चला.